एखाद्या व्यक्तीला किती त्रास द्यावा याला लिमिट आहे की नाही? आधी पक्ष फोडला, नंतर चिन्ह ढापलं, मग नेते कार्यकर्ते चोरले, मग शेवटी मतं चोरून निवडणुकीत पराभूत केलं, तरीसुद्धा ठाकरे संपत नाही म्हणून थेट तुरुंगात टाकण्यासाठी एक जुनं प्रकरण बाहेर काढलं आहे. आदित्यसारखा अभ्यासू नेता पूर्ण बीजेपीमध्ये एक सुद्धा नाही, खुद्द फडणवीस पण नाही, कारण देवेंद्र फडणवीस भयंकर कपटी माणूस आहे.
महाराष्ट्रातलं आजचं जे सरकार आहे, फडणवीस सरकार, हे वर्तमानापेक्षा भूतकाळात जगणारं सरकार आहे, हे लक्षात घ्या. इतके दिवस औरंगजेबाचा विषय चालला. काल RSSनी या विषयातली हवा काढून घेतली. औरंगजेब हा कालबाह्य विषय आहे असं म्हटलं, त्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, यांची हवा निघून गेली. ते आंदोलन आता थंड झालेलं दिसतंय. म्हणून मग आपल्या प्रशासनातल्या गफलती झाकण्यासाठी यांनी आता नवा विषय शोधून काढलेला आहे, जो त्यांनी तयारच ठेवला होता, तो आहे दिशा सालियनचा. मित्र हो, हा विषय आज उकरून काढण्याचं कारण हे आहे की या सत्ताधाऱ्यांना आता पुन्हा एकदा महापालिका निवडणुकाच्या आधी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची यथेच्छ बदनामी करायची आहे, हे लक्षात घ्या. बदनामी करायची आहे, दुसरं काही नाही. दिशा सालियनच्या वडिलांनी, म्हणजे सतीश सालियन ज्यांचं नाव आहे, त्यांनी काल भयंकर गंभीर आरोप आदित्य ठाकरेंवर केले. केवळ खून झाला असं त्यांनी म्हटलं नाहीये. दिशा सालियन म्हणजे माझ्या मुलीवर बलात्कार झाला आणि नंतर तिचा खून करण्यात आला असं सतीश सालियन आज 5 वर्षानंतर म्हणतात. लक्षात घ्या, 5 वर्ष उलटून गेलेली आहेत या सगळ्या प्रकरणाला. 5 वर्षानंतर सतीश सालियन यांना उपरती झालेली आहे. लक्षात घ्या, टार्गेट आदित्य ठाकरे आहे. टार्गेट दिशा सालियनला न्याय मिळवून देणं हा नाहीये. आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशी करा, त्यांना निदान काही दिवस तरी तुरुंगात टाका, हे सतीश सालियन यांचं म्हणणं आहे. सतीश सालियन कुणाच्या हाताने जेवतायत, कुणाच्या चमच्याने जेवतायत हे मला माहीत नाही, पण मला असा संशय येतोय की जे आरोप काही वर्षांपूर्वी, काही दिवसांपूर्वी नितेश राणे यांनी केले होते तेच आता सतीश सालियन करतायत. मग 5 वर्षांनी सतीश सालियनला जाग आणायला नितेश राणे गेले होते का? नितेश राणेंचे शब्द आता सतीश सालियन यांच्या तोंडातून बाहेर पडत असतील तर मग यामागे काही राजकारण आहे असा संशय आला तर नवल काय?
कदाचित हाही संशय कोणी घेऊ शकतो, आरोप होऊ शकतो की नितेश राणेंनी राजकीय दबाव आणला सतीश सालियनवर किंवा त्यांना पैसे दिले, असाही आरोप होऊ शकतो. आपल्याला माहित नाही खरं काय खोटं काय. नितेश राणे अटक करण्याचीच मागणी करतायत. अशी कशी अटक होईल? कुणीही कुणावरही काही आरोप केला तर अटक होईल का? मी जर उद्या उठून नितेश राणेंवर किंवा शंभूराज देसाईंवर किंवा एकनाथ शिंदेवर किंवा फडणवीसवर आरोप केला, भयंकर गंभीर आरोप, तर अटक होईल का? नाही होणार ना त्यांना अटक. काहीतरी एव्हिडन्स पाहिजे, पुरावा पाहिजे. मग हे लोक जे स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणवतात, आमदार आहेत, हे आदित्य ठाकरेंना पुराव्याशिवाय अटक करण्याची मागणी का करतायत विधानसभेत आणि विधान परिषदेत सुद्धा? एकच गोष्ट यामागे आहे, आदित्य ठाकरेंची बदनामी करायची, त्यांच्यावर चिखलफेक करायची, उद्धव ठाकरेंना अडचणीत आणायचं आणि मग आदित्य अडचणीत आल्यावर उद्धव ठाकरे अडचणीत आले तर त्यांच्यावर दबाव आणायचा. ही रणनीती नितेश राणेंनी ठरवली असण्याची शक्यता नाही. या पाठीसुद्धा देवेंद्र फडणवीस आहेत का असा मला संशय येतो. देवेंद्र फडणवीस हे भयंकर कपटी स्वभावाचे आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे उद्धव ठाकरेंना त्रास द्यायला, आदित्य ठाकरेंना त्रास द्यायला ते नितेश राणेंना वापरत नसतीलच असं आपण सांगू शकत नाही. तेव्हा हे राजकारण आहे बघा. औरंगजेब गेला, आता दिशा सालियन आलेली आहे. पण मित्र हो, आदित्य ठाकरेंना अटक होईल का? हायकोर्ट काय म्हणेल? हायकोर्ट हा पिटिशन ॲडमिट करून घेईल का? सीबीआयने या प्रकरणाची सुद्धा अगदी सविस्तर चौकशी केलेली आहे. तुम्ही गुगल करू शकता, या बातम्या आहेत. सीबीआयने असं म्हटलेलं आहे की यामध्ये सुशांत सिंग राजपूतच्या प्रकरणाचा काही संबंध नाही दिशा सालियनशी. दिशा सालियन आपल्या घरामध्ये पार्टी करत होती, तिने मद्य घेतलं असावं, ती 14व्या मजल्यावरून आपल्या घराच्या पडलेली आहे. हा अपघाती मृत्यू आहे, यामध्ये आत्महत्याही नाही आहे आणि खून वगैरे काही संशय नाही असं सीबीआयने स्पष्टपणे निर्वाळा दिलेला आहे. यामध्ये आदित्य ठाकरेंवर कुठेही कलंक ठेवलेलं नाही. आणि ज्या वेळेला सीबीआयचा हा रिपोर्ट आला तेव्हा नितेश राणे रडत होते की नाही नाही, सीबीआयने उशिरा तपास केला, 72 दिवसानंतर तपास केला, त्यामुळे त्यांना काही मिळालं नाही वगैरे. तर असे हे लोक आहेत, हे बदमाश लोक आहेत, हे लक्षात घ्या. एक नंबरचे बदमाश लोक आहेत. नितेश राणेंना आदित्य ठाकरेंना जेलमध्ये पाठवायचं आहे म्हणून हे सगळं करतायत. फडणवीसांनाही तेच करायचंय म्हणून ते नितेश राणेंना पाठिंबा देत आहेत. मला एका गोष्टीची खूपच शरम वाटते की राणे मंडळी काय आहेत, काय आहेत, यांच्यावर किती अभद्राचा संस्कार आहे. या नारायण राणेंना हऱ्या नऱ्या गँग चालवत होते ते चेंबूरमध्ये, त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी शाखा प्रमुख केलं, वर गेले, स्थायी समिती, बेस समिती करत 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 आमदार बनले, मुख्यमंत्री केलं बाळासाहेब ठाकरेंनी. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाविरुद्ध बाळासाहेब ठाकरेंच्या नातवाविरुद्ध अशा प्रकारचं गरळ त्यांची मुलं ओकतायत. कोणता संस्कार आहे या लोकांवर? ऋण तर सोडूनच द्या बाळासाहेब ठाकरेंचं, पण अशा प्रकारे आदित्य ठाकरेला ते आत टाकायला निघाले, खोट्या केसमध्ये अडकवायला निघाले. आदित्य ठाकरेंची प्रतिमा भंग करायची, त्यांच्या प्रतिमेवर चिखल उडवायचा, एवढाच उद्देश आहे या सगळ्याचा, एवढाच उद्देश आहे. आणि समजा आदित्य ठाकरेंना, हे बघा कसं असतं, आदित्य ठाकरे निर्दोष आहेत हे सिद्ध व्हायला खूप वेळ लागेल. आपल्या कोर्टाच्या प्रोसेसमध्ये 25-25 30-30 वर्ष लागतात. मला सुद्धा अनुभव आहे, एक एक केस 30-30 वर्ष मी लढतोय. अब्रू नुकसानीची असेल, आणखीन कसली असेल, कंटेम्प्टची असेल, 30-30 वर्ष लढतोय, हे लक्षात घ्या. तेव्हा या कोर्टांचं काय खरं नाही. आदित्य ठाकरे निर्दोष सिद्ध होतील, कारण ह्या प्रकरणात त्यांचा काहीही सहभाग नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवायला जागा आहे, लक्षात घ्या. पण मधल्या काळात आज काय झालं बघा, विधानसभेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये हाच विषय आणि आदित्य ठाकरेंवर चिखलफेक. खूप चिखलफेक केली की लोकांचा विश्वास बसतो ना. खूप चिखलफेक केली की आता शिंदे कसं धडधडीत खोटं बोलतात, म्हणजे लबाडी तुम्हीच करायची आणि दुसऱ्यांवर लबाडीचे आरोपही तुम्हीच करायचे, असा हा सगळा चोरीचा मामला आहे. पण प्रचाराची राळ उठवायची आणि बदनाम करायचं लोकांना, ही भाजपची नीती आहे, लक्षात घ्या. तीच नीती इथे वापरली जाते. आदित्य ठाकरेंना जर अडचणीत आणलं, समजा पोलिसांनी आपली ॲक्शन घेतली, प्रोसेस is the punishment, तुम्हाला माहिती आहे. अनेक दिवस त्याच्यामध्ये जाणार, बेल घ्यावा लागणार, जर त्यांना अटक केली तर जामीन घ्यावा लागणार, मध्ये 5-6 दिवस, 10 दिवस, 15 दिवस तुरुंगात राहावं लागणार. हे सगळं व्हायला पाहिजे या लोकांना. शंभूराज देसाई का म्हणतायत अटक करा, नितेश राणे का म्हणतायत अटक करा? जर तुम्हाला खरोखरच न्याय द्यायचा असेल दिशा सालियनला तर हायकोर्ट काय म्हणतं बघूया ना. होऊ द्या तपासणी. हायकोर्ट म्हणालं की पुन्हा तपास करा तर तपास करा. 3-3 वेळा तपास झालेला आहे. CIDने तपास केलेला आहे, CBIने तपास केलेला आहे, SITने तपास केलेला आहे. आता आणखीन एक तपास होऊ दे. माझं तर म्हणणं आहे आदित्य ठाकरेंनी या अग्निपरीक्षेला तयार राहायला पाहिजे. ही अग्निपरीक्षा आहे राजकारणातली. तुमचे जर हात स्वच्छ असतील तर तुम्हाला कुणालाही घाबरण्याची गरज नाहीये. कर नाही त्याला डर कशाला? अजिबात तुम्हाला कुणालाही घाबरण्याची गरज नाहीये. तुम्ही अभ्यासू राजकीय नेते आहात, ते चालू ठेवा. धीराने या सगळ्या चिखलफेकीला तोंड द्या, सत्य बोला.
मी तुम्हाला सांगतो, सत्य बोलणं हाच खरा बचाव आहे या लोकांचा, म्हणजे आदित्य ठाकरेंचा. समोरचे लोक जेव्हा खोटं बोलतायत, तुम्ही बलात्कार केला, तुम्ही खून केला सांगताय, बलात्कार आणि खुनाचा आरोप करतायत, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी बघा. आणि पुरावे असतील नितेश राणेंनी तर आजपर्यंत दिले नसते 5 वर्ष, पण नितेश राणेंना पुरावे देण्यात काही रस नाहीये, हे लक्षात घ्या. मला तर असं वाटतं की अशी मंडळी महाराष्ट्राच्या राजकारणातून अस्तंगत झाली पाहिजे, अस्तंगत झाली पाहिजे. पण तुम्ही जबाबदार आहात मतदारांनो, असले नालायक लोक निवडून द्यायला, म्हणून पुढे या घटना घडतात. आज जे आपण सगळं भोगतो आहोत ते या राज्यातल्या 48% मतदारांच्या चुकीच्या निर्णयाचा परिणाम आहे. तर मी बोलत होते आदित्य ठाकरेंविषयी. चांगल्या धीट मनाने या सगळ्याला सामोरे जा. दिशा सालियन हे अत्यंत गंभीर खुनाचं आणि बलात्काराचं प्रकरण असल्यामुळे तुम्हाला खूप त्रास देणार आहे, खूप त्रास होणार तुम्हाला. तुमच्याविषयी वाटेल ते अफवा हे लोक सोशल मीडियातून उठवणार, याची तयारी ठेवा. पण जेव्हा काहीही सिद्ध होणार नाही तेव्हा सोनं जसं झळाळून वर येतं तसं तुमचं नेतृत्व झळाळून वर येईल. माझ्याकडे जी माहिती आहे, माझ्याकडे जे पुरावे आहेत, यावरून मला असं वाटतं की आदित्य ठाकरे यांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा हा कट आहे, षडयंत्र आहे. उद्धव ठाकरेंनी याला बळी पडू नये, दबावाला बळी पडू नये, कारण या दबावाचा वापर करून त्यांची धार कमी करण्याचाही प्रयत्न होईल. पण त्यांनी या दबावाला बळी पडू नये. घाबरण्याचं तर अजिबात कारण नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात भल्या भल्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागलेला आहे. एखाद्यावर वाटेल ते आरोप करायचे आणि त्याला बर्बाद करून टाकायचं, ही या राजकारणाची रीत आहे नितेश राणेसारखी. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे दिशा सालियनचे वडील याला बळी पडले. ठीक आहे, हायकोर्टात काय होतं बघूया. मीही इथे आहे, तुम्ही आहात, आदित्य ठाकरेही आहेत. मला असं वाटतं आदित्य ठाकरे यातून बाहेर पडतील. हा जो बदनामीचा कट आहे तो यशस्वी होणार नाही.